नमस्कार, आज आपण नांदेड येथे आलेले आहोत. जय भारत माता सेवा समिती रजिस्टर नवी दिल्ली येथे यांच्या वतीने, नांदेड शाखेच्या वतीने संत शिरोमणी संत सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्त सर्व नांदेड जिल्ह्यातील बंजारा समाज बांधवांना की आज उद्या 15 तारखेला मोठ्या संख्येत समाज बांधवांनी आपली समाजाची एकजुटीसाठी जास्तीत जास्त संख्येत येऊन संत सेवालाल महाराजांच्या जयंतीला येण्याचे असे आवाहन दासराव हंबर्डे साहेबांनी यांनी केलेले आहेत. AMK News, Nanded.
जय भारत माता सेवा समिती नवी दिल्ली यांच्या संयुक्त विद्यमाने परमपूज्य श्री सद्गुरू हवा मल्लीनाथ महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत संत सेवालाल महाराज आणि रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त नांदेड जिल्हा शाखेच्या वतीनं सर्व जाती धर्मांच्या नागरिकांच्या वतीनं विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येणार आहे. परमपूज्य सद्गुरू श्री हवा मल्लीनाथ महाराज यांनी देशातील 29 राज्यात सर्व जाती धर्मातील लोकांना सोबत घेऊन स्थापन केलेल्या जय भारत माता सेवा समिती यांच्यामार्फत राष्ट्रीय एकात्मता वाढावी, देशातील एकात्मतेचे दर्शन घडावे, संविधान, निसर्ग नियम, सर्व धर्म समभाव या तीन महामंत्राचे जतन व्हावे याकरिता देशातील थोर समाजसुधारक, देशभक्त, क्रांतिकारक, देशासाठी ज्या ज्या देशभक्तांनी महान कार्य केले त्या देशभक्तांची जयंती सर्व जाती धर्मांच्या लोकांनी एकमताने साजरी करावी. त्यांच्या त्यांच्या जातीपुरते मर्यादित ठेवू नये. ते देशाचे अमूल्य रत्ने आहेत. त्यांची जयंती सर्वांनी मिळून करावी या मोठ्या हेतूने त्यांच्या जयंती साजरी केली जातात. नवीन पिढीला थोर महापुरुषांचे विचार कळावे, त्यातून त्यांना प्रेरणा मिळावी या हेतूने नांदेड शहरामध्ये संत सेवालाल महाराज यांची जयंती दिनांक 15 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजता वामनराव पावडे मंगल कार्यालय, पूर्णा रोड येथे आयोजित केली आहे. तर दिनांक 19 फेब्रुवारी रोजी रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती भक्ती लॉन्स, मालेगाव रोड, तरोडा खुर्द, नांदेड येथे मोठ्या उत्साहात साजरी केली जाणार आहे. या दोन्ही महापुरुषांच्या जयंतीनिमित्त महंत साध्वी मुक्ताईनाथ माऊली यांचे कीर्तन, श्री श्री 1008 महंत समगिरी महाराज, गुरु जयगिरी महाराज, संत बाबा बलविंदर सिंघजी यांचा सन्मान, क्रांतिकारक संत सेवालाल महाराज व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनचरित्रावर व्याख्यान व पुस्तकांचे वाटप, संविधान स्वीकारतानाचे बोधचिन्ह, थोर देशभक्त छत्रपती शिवाजी महाराज, स्वामी विवेकानंद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शहीद भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांच्या जीवनचरित्रावरील पुस्तकांचे वाटप केले जाणार आहे.
या आयोजित केलेल्या कार्यक्रमाला जिल्ह्यातील सन्माननीय खासदार, आमदार व इतर आजी माजी लोकप्रतिनिधी, सरकारी खाजगी नोकरवर्ग, शिक्षक, मध्यमवर्ग, सैनिक, शेतकरी बांधव व सर्व देशवासीय उपस्थित राहणार आहेत. सर्व जाती धर्मांच्या वतीनं हे कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहेत. या कार्यक्रमाला उपस्थित राहून महापुरुषांचे विचार वाढविण्यासाठी समाज बांधवांनी योगदान द्यावे, असेही यावेळी आयोजक दासराव हंबर्डे हे सांगणार आहेत. यावेळी जय भारत माता सेवा समितीचे जिल्हाध्यक्ष युवराज पवार, दामोदर शेट्टी, सिद्धार्थ तलवारे, सुनील इंगळे यांच्यासह इतर मान्यवरांची उपस्थिती होती.
मी दासराव हंबर्डे, आमची जय भारत माता सेवा समिती नवी दिल्ली संस्थापक अध्यक्ष सद्गुरू श्री श्री हवा मल्लीनाथ महाराज आहेत. 29 राज्यातल्या वेगवेगळ्या जाती धर्माच्या लोकांना घेऊन त्या ठिकाणी ही समिती स्थापना केलेली आहे. धर्म, जात, पंथ, पक्ष, पार्टीपेक्षा देश मोठा आहे. देशाचं संविधान, सर्व धर्म समभाव आणि निसर्ग नियम हे तीन महामंत्र घेऊन ही समिती पूर्ण देशभर कार्य करत असते. ज्या ज्या देशभक्तांनी आपल्या देशासाठी कार्य केले, महान कार्य केले, त्या सर्व देशभक्तांचं, क्रांतिकारकांचं या समितीच्या मार्फत गौरव केला जातो. संत मल्लीनाथ महाराजांचा एकच संदेश आहे की की बाबा सर्वांनी मिळून या संतांचं, या क्रांतिकारकांचं, या देशभक्तांचं गौरव केला पाहिजे. कोणीही आपल्या जातीपुरतं त्यांना मर्यादित ठेवू नये. सर्व जातीच्या धर्माच्या लोकांनी या थोर पुरुषांच्या जयंत्या, उत्सव साजरा केला पाहिजे. म्हणून येत्या 15 तारखेला क्रांतिकारी संत सेवालाल महाराज यांच्या जयंतीचा कार्यक्रम वामनराव पावडे मंगल कार्यालयामध्ये आयोजित केलेला आहे. त्याचप्रमाणे दिनांक 19 फेब्रुवारीला रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा जयंतीचा कार्यक्रम नांदेड या ठिकाणी भक्तिलास तरोडा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तरी सर्व माझ्या देशवासियांना, देशबांधवांना, सर्व आजी माजी लोकप्रतिनिधी, सर्व कर्मचारी, शिक्षक, सैनिक या सर्वांना माझी विनंती आहे की आपण या शेतकरी बंधूंना, समाजातील लहान थोर सर्वांना माझी विनंती आहे की आपण या सर्वांनी या देशभक्तीच्या, या संतांच्या, या क्रांतिकारांच्या देशभक्तीच्या कार्यामध्ये, यांच्या जयंतीच्या उत्सवामध्ये आपण सर्वांनी त्या ठिकाणी यावं आणि या कार्यक्रमाची शोभा वाढावी असे मी सर्वांना विनंती करतो.